नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. गुढीपाडव्याच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्याविशेष गोल भजी बनवतोय. तर तुम्ही श्रीखंडपुरी करा, कटाची आमटी, पुरणपोळी करा, पण ताटामध्ये साईडला भजी दिसलं तर छान दिसतंय, ताट कसं भरलेलं दिसतंय. त्यासाठी आपण आज भजी बनवतोय. अगदीच ही टेस्टी भजी होती, आता अजिबात तेलकट होत नाही. तर अजून आतून जाळीदार ही भजी आहेत बघा, तुम्हाला मी दाखवते आपल्या भजीला कशी जाळी सुटली बघा. गोल भजी आहेत, अगदी छान दिसते आता आणि चवीला पण अप्रतिम झाल्या. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. एक मोठा चमचा मी धना घेतले, जिरं घेतलं एक चमचा, अद्रक घेतले 4 लसणा पाकळ्या, 4-5 मिरच्या घेतल्या त्या. जास्त मिरची घेतली मी, पण कमीच वापरणार आहे. कोथिंबीर घेतले. आता याचं वाटण बनवून घ्यायचं आपल्याला, बारीक पेस्ट करून घ्यायचे. एका भांड्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घालूया. बेसन पीठ असं घरघंटीवर मी दळून आणले, त्यात थोडंसं तांदूळ घालून दळून आणले. भजी आपलं चांगलं छान होते आता तांदळामुळं. तुमच्याकडे तांदूळ नाही टाकलं तर तुम्ही नंतर पीठ वापरलं तांदळा तरी चालतंय. किंचित हळद घातले, एक चमचा मी पेस्ट बनवली मिरचीची घातले, चिमटभर खायचा सोडा घातला, एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतलेला घातला आहे आणि एक चमचा मी ओवा घातला हातावर चोळून, ते हिडीमध्ये दिसला नाही. चवीपुरतं मीठ घालूया आणि कोथिंबीर घातली. सर्व पिठाला असं चोळून घेऊया व्यवस्थित, सगळा मसाला आपल्या पिठाला लागला पाहिजे. सर्व पिठाला आपण आता चोळून घेतलं, तर थोडं थोडं पाणी घालून पीठ आता मळून घेऊया आपण. एकदम पाणी वतायचं नाही, पीठ आपलं पातळ होईल. असं थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळणार आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घटसर पण नाही मळायचं. भजी कसं पीठ मळल्यावर न होत्या, तर तुम्ही पीठ तर व्यवस्थित मळलं तर भजी छान होत्यात.
अशा पद्धतीने पीठ मळून घेतले बघा. आपण असं वरती धरलं तर असं आपोआप खाली पडतं पीठ. असं बोटानं आपलं चारी बोटानं आपण असं पाचही बोटानं आपण भजी सोडणार असं पद्धतीनं. अशा पद्धतीने आता पीठ चांगलं व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता साईडला ठेवूया एक 10 मिनटं. तर गॅसवर मी कढई ठेवले तेल गरम करायला. तेल आपलं गरम झालं का बघूया. तेल गरम झाले, आता एक भजी सोडून घेऊया. अशा पद्धतीनं भजी सोडून घ्यायचं. जरा थोडंसं मोठं धरायचं. गोल भजी म्हणलं थोडं मोठं असते. तर बसेल तेवढं आपण कढईमध्ये तर सोडून घेणार आहे. अंतर सोडून एक एक सोडायचं. भजी कसं तळल्यावर फुगते तर ना. आणि लगेच पलटी करायचं ना, एक मिनिटभरानं पलटी करायचं. खालचं चांगली एक बाजू तळली पाहिजे, लालसर झाली तर मग आपण पलटी करणार. आलटून पालटून घ्यायचं म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित आपलं भजी तळून निघतात. बबल कमी असतो तर आपण तळून घेणार आहे. आता बबल कमी आले तर आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी आता दुसरी पण बॅच सोडते. पूर्ण तेल नितळून निघते बघा. तर त्याच पद्धतीने मी दुसरी बॅच सोडून घेते. सहज कोणीही बनवेल असं सोप्या पद्धतीने आपण भजी बनवतो. पण प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते भजी बनवायची. अशा पद्धतीने मी सर्व भजी तळून घेतल्यात. आता आपण मिरची तळूया. एक 4-5 मिरच्या मी मधून कट केल्या त्या अशा तेलामध्ये जाहिरात धरून तळायच्या, सोडायच्या, जाहिरावर खाली बुडवायच्या तेलामध्ये. तुम्ही असं पण भजी कधी पण असं बनवून खाऊ शकताय. बघा किती गोल आणि किती मस्त झाले, अजिबात तेलकट नाही. तर रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी आवडले धन्यवाद. Bye bye.